आपलं गाव हिरवळलेलं, स्वच्छ, सुंदर असावं ही संकल्पना मध्ये मनामध्ये घेऊन राशीनमधील वृक्षमित्र काही युवकांनी एकत्र येत आज पर्यावरण दिनाचे औचित्य साधत राशीन येथील प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी वृक्षांची लागवड केली. विविध सामाजिक संघटनेचे लोक एकत्र येत यावेळी त्यांनी वृक्ष लागवड केली. कुठले कोणाचे वाढदिवस, शुभकार्य अशा प्रसंगी अनावश्यक खर्च टाळत आपण वाढदिवसाच्या निमित्त एक वृक्ष आपल्या प्रियजनांच्या नावे या टीमकडे सुपूर्द करावा, जेणेकरून राशीन परिसरामध्ये त्याची लागवड केली जाईल व त्याचे संगोपन केले जाईल. भविष्यात हाच वृक्ष आपली प्रियजनांची आठवण देत आपल्याला छाया देईल, असे आवाहन यावेळी संघटनेच्या वतीने विनोद राऊत यांनी केले.
आज राशींचे जे उज्ज्वल भविष्यासाठी जे आपण एक सुरुवात केलेली आहे, झाडे लावा झाडे जगवा या अनुषंगाने आपण जे राशींचे होतकरू तरुण आहेत, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, जे सर्व समाजातील सर्व घटक आहेत, त्यांनी जे राशींच्या उभारण्यासाठी जी सुरुवात केलेली आहे, जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आज आपण एक जा प्राथमिक प्राथमिक आरोग्य केंद्र राशीन या ठिकाणी वृक्षारोपण करून आपण जागतिक पर्यावरण दिन साजरा करत आहोत. तसेच आपल्या सर्वांचे लाडके सदस्य, आपले सहकारी, आमचे मार्गदर्शक सन्माननीय तात्यासाहेब माने यांचा आज वाढदिवस आहे. मी माझ्या वतीनं, आपल्या ग्रुपच्या वतीनं, सर्व राशींमधील सहकाऱ्यांच्या वतीनं तात्यांना शुभेच्छा देतो.
त्याच्यामध्ये अं, एकच विनंती करतो की इथून पुढे जेवढ्यांचे वाढदिवस होते, हार तुडे फेटे हे टाळून समोरच्याने फेटा आणला तरी त्याला म्हणायचं की तू परत देऊन टाक, ते पन्नास रुपये सर्व सामाजिक संघटनेला जमा कर. पेढे आणले असतील तर ते जमा कर. कारण की एक दिवस पेढा खाऊन अ, मोठं होण्यापेक्षा किंवा एक दिवस फेटा बांधून मोठं होण्यापेक्षा त्या पन्नास रुपयाच्या ह्याच्यात तुमचं तुमच्या मनात राहणार आहे की ह्या ह्या गावाच्या पर्यावरण सुधारणासाठी माझं योगदान शंभर टक्के आहे. मी केलेला त्याग, छोटासा त्याग ह्या गावाच्या उन्नतीसाठी आणि आपल्या भविष्यातल्या मुलांना किंवा आपल्या ज्या पिढ्या निर्माण होणार आहेत त्यांच्यासाठी, त्यांना योग्य अं, जीवन देण्यासाठी, नैसर्गिक जीवन देण्यासाठी कामी आलं, ह्याचा तुम्हाला सरतेशेवटी हा आनंद राहणार आहे.
आज माझा वाढदिवस असला तरी कुठल्याही प्रकारचा हार, फुले, शाल अशा प्रकारे अनावश्यक खर्च न करता तो खर्च सामाजिक संघटनेस द्यावा किंवा एक झाड बक्षीस द्या, भेट द्यावे, जेणेकरून त्या झाडापासून आपण भविष्यात ऑक्सिजन मिळवू शकू, याकरिता असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते तात्यासाहेब माने यांनी केले.
आणि चांगला असा उपक्रम, झाडे लावा आणि झाडे जगवा आणि आपलं जीवन सुखदायी करा, हा मूलमंत्र आजपासून आपण सर्वांनी जोपासावा. त्याचप्रमाणे या ठिकाणी झाडांचं महत्त्व, ऑक्सिजनचं महत्त्व, गेल्या दोन वर्षामध्ये करोनासारखा मोठा भयंकर भयंकर रोग आला आणि त्यामध्ये आपल्याला ऑक्सिजनची गरज पडली आणि आपण मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून जे काही आपण ऑक्सिजनची पुरवठा या ठिकाणी आपण सरकारी दवाखान्यामध्ये केला, त्यावेळेस आपल्याला कळलं की ऑक्सिजन किती महत्त्वाचा आहे. म्हणून मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून आपण जे काही काम खंड पडलेला होता गेल्या वर्षभरामध्ये, तो पुन्हा एकदा आज जागतिक दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण झाडे लावून सुरुवात केलेली आहे. पुन्हा एकदा सर्व मॉर्निंग ग्रुपच्या सर्व सदस्यांना धन्यवाद व्यक्त करतो. आणि आज माझ्या एक छोट्याशा कार्यकर्त्याच्या नात्यानं माझा एक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं आपण झाड देऊन माझं जे अभिष्ट चिंतन केलं त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आज दिवसभर ज्यांना कोणाला माझा शुभेच्छा द्यायच्या आहेत त्यांना सर्वांना माझी विनंती आहे की आपण हार फुलं न आणता किंवा फेटा न आणता आपण एक झाड जर आणलं तर ते झाड आपल्या राशीन परिसरामध्ये कुठं ना कुठं लावलं जाईल, याची दक्षता मी स्वतः घेईल. आणि माझ्यावरती जी जबाबदारी आपण मॉर्निंग ग्रुपच्या सर्व सदस्यांनी जी टाकाल ती सर्व जबाबदारी मी स्वीकारायला तयार आहे. कारण की झाड लावणं हे फार महत्त्वाचं आहे आणि ऑक्सिजन आपल्याला चांगल्या पद्धतीने पुढच्या पिढीसाठी आपण उपलब्ध करून या गावामध्ये दिला पाहिजेत. यासाठी माझ्या फुल नाही फुलाची पाकळी जो काय आपण माझ्यावरती भार टाकाल तुम्ही सोसायला तयार आहे. या या ठिकाणी तुम्हाला आपण सर्वांना शब्द देतो आणि माझ्या छोट्याखानी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपण झाड देऊन माझं अभिष्ट चिंतन केलं. पुन्हा एकदा सर्व मित्रपरिवाराचं, मॉर्निंग ग्रुपचं सर्व सदस्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.